नमो बुद्धाय, जय भीम. आपल्या सर्वांचे उद्धारक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला असे अनमोल विचार दिलेले आहेत. त्यापैकी एक विचार मी आपल्यापुढे मांडतो आहे, ते सर्व माझ्या धम्म बांधवांनी, भगिनी लक्षात ठेवलं पाहिजे. लहान असू द्या, मोठा असू द्या, गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, छोटा असू द्या, मोठा असू द्या, हे सर्वांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आणि तो विचार मी आपल्यापुढे मांडतोय, आपल्यापुढे ठेवतो आहे. बाबासाहेबांनी काय म्हणाले आहे? बाबासाहेब असे म्हणाले आहे की ज्या लोकांमध्ये आपला जन्म झाला त्यांचा उद्धार करणं आपलं कर्तव्य आहे. अशी ज्यांना ज्यांना जाणीव आहे ते धन्य होत, असं बाबासाहेब म्हणतात. गुलामगिरीवर हल्ला चढवण्यासाठी जे आपले तन, मन, धन आणि तारुण्य कुर्बान करतात ते धन्य होत. आणि अस्पृश्यांना आपली माणुसकी पूर्णपणे मिळेपर्यंत जे बऱ्याची, वाईटाची, सुखाची, दुःखाची, संकटाची, वादळाची, मानाची, अपमानाची पर्वा न करता, मानाची, अपमानाची पर्वा न करता एकसारखे झगडत राहतील ते धन्य होत, असं बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं आहे. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण कृती केली पाहिजे समाजामध्ये. ती धार्मिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, त्याप्रमाणे बाबासाहेबांचे अनमोल विचार हे आपण तळागाळातल्या माणसापर्यंत पोचवले पाहिजेत, तळागाळातल्या माणसापर्यंत गेले पाहिजेत. असे अनमोल अनमोल विचार आपण समाजामध्ये त्याची पेरणी केली पाहिजे आणि ती करावी अशी मी आपला विनंती करतो आहे. मी प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड आपला पुन्हा एकदा सर्वांना सप्रेम जयभीम करतो आहे. बंधू आणि भगिनींनो, आपण बाबासाहेबांचे अनमोल विचार सर्व समाजामध्ये त्याची पेरणी करूया असे नम्र निवेदन करतो आणि थांबतो. जय भीम.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक पण करा आणि फॉरवर्ड करा. व्हिडिओ आवडला असल्यास फॉरवर्ड करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मिळेल. म्हणून चॅनलला बेल बटन टिक करून चॅनल सबस्क्राईब करा.